लातूर शहरातील प्रभाग क्रमांक 5 मध्ये नाल्यांची सफाई होत नसल्याने नागरिक त्रस्त. लातूर शहर महानगरपालिकेत गेल्या 7 वर्षापासून प्रशासक राज असल्याने नागरिकांना सुविधांचा अभाव असल्याचं पाहायला मिळत आहे. लातूर शहरातल्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये देखील प्रशासनाची अनास्था असल्यामुळे प्रभागातील नाल्यांची महिना महिना सफाई होत नाही. एखाद्या वेळी जर नाल्यांची सफाई झालीच तर नाल्यातली सगळी घाण रस्त्यावर थोपून ठेवली जाते. ती घाण उचलण्यासाठी देखील मनपा कर्मचारी येत नाहीत. त्यामुळे नागरिकांच्या घरात दुर्गंधी आणि डासांचा वावर हा नेहमीचाच असतो. अशा वेळी साथीचे आजार देखील होतात. मात्र मनपा प्रशासनाला याकडे लक्ष द्यायला वेळच नाही. यामुळे प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करण्याचं काम प्रशासनाच्या वतीनं केलं जात आहे. याशिवाय या भागात काही ठिकाणी रस्तेच झाले नाहीत, तर काही ठिकाणी अरुंद रस्ते आणि अतिक्रमणाचा विळखा असल्याने नागरिकांना मोकळा श्वास मिळत नाही. यासोबतच या भागामध्ये असलेल्या ग्रीन बेल्टच्या जागेवर देखील अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये कचरा आणून टाकला जातो. त्यासोबतच या ग्रीन बेल्टमध्ये घाण देखील टाकली जाते. त्यामुळे या ग्रीन बेल्टला उकिरड्याचं स्वरूप आलंय. अशा अनेक अडचणींना या नागरिकांना दररोज तोंड द्यावं लागतंय.
घाण पाणी येतंय शौचालयाचं, इथं गटार काढाय कोण येत नाहीत. आणखीन काय सांगितलं तरी काढत नाहीत.
घाण पाण्यामुळे काय तुम्हाला त्रास होतो?
मच्छर होतात, आणखीन वास मारता इथं जेवाय खायला बसायला तकलीफ होते.
लेकरं आजारी पडतात का?
हम्म.
काय मागणी काय आहे महापालिकेकडे?
साफ करून करायचं न हे
स्वच्छता ठेवावं.
स्वच्छता ठेवावं लागते, नाहीतर गटारचं पाणी ते टाकीत खाली करायचे. शौचालयाचं पाणी सगळं याच्या वाटे येते, गटारमध्ये सोडतात. इथं कचरा ते बघा चौकात दिसतंय.
किती दिवसापासून आहे त्रास ही?
होई, लई दिवस झालं.
कोणी लक्ष देणार काही?
वर्ष होऊन गेलं, रोड नाही तर काय नाही आमच्या इकडं. गटारी रोड रोड चांगली होईना तर गाड्या येईना, आता काय नाही, दुनियाचं परेशानी व्हायला लेकरा बाळाला हिंडाय.
नाल्याचं कसं आहे?
नाल्याचं काय नाही, काढाय सगळं झाकून बी आहेत आमच्या नाल्या बी येते बी नाही तर नेते बी नाहीत लवकर लवकर कचरे.
नाही तर येत नाही तर 15 दिवसाला महिन्याला कवा तरी येते. हा, रोज येत नाही, 4 रोजाला येत नाहीत, 8 रोजाला येत नाहीत. नाले आज काढलं तर 8 रोजाला भरून घेतात.
आणि साफसफाई करायला?
हा हा, कुणी नसतंय साफसफाईला तर कधीच नाही आमच्या गल्लीला.
कचरा ते उचलून न्यायला, कचरा ते उचलून नेतात का?
हा, नेतेत. मी काय म्हणाले, आज नाल्या काढल्या तर 8 रोजाला नेतेत.
बर. दररोज कचरा गाडी येत का?
नाही ती येते गाडी, ती असे घरोघर न्यायची.
ठीक आहे. रस्ता किती वर्षापासून बंद आहे? रस्ताच नाही.
रस्ता नाही आमच्या इकडं.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.